हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मज्जेत ना? मज्जेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजचा व्हिडिओ काही विशेष अशा टॉपिकवरती असणार आहे जो सध्या खूपच जास्त चर्चेमध्ये आहे आणि सगळेच लोक आत्ता या समस्येमुळे परेशान आहेत. तो म्हणजे वजन कमी कसं करायचं. तर आपण बऱ्याचदा काय करतो, व्यायाम करतो, वेगवेगळे डाएट्स फॉलो करतो, क्रॅश डाएट करतो, भरपूर सगळ्या गोष्टी आपण ट्राय करतो, डिटॉक्स ड्रिंक देखील आपण पित असतो. भरपूर सगळ्या गोष्टी केल्या तरी देखील वजन काही कमी होत नाही. असं का होतं? तर आपल्याकडून काही सामान्य छोट्या छोट्या चुका घडत असतात. या चुकांमुळेच आपलं वजन कमी होत नाही, कारण या चुका आपण पुन्हा पुन्हा करतो आणि त्यामुळे वजन कमी करण्याच्या आपल्या मार्गामध्ये भरपूर अडथळे येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच पाच चुका पाहणार आहोत. या चुका जर तुमच्याकडून घडत असतील तर तुमचं देखील वजन अजिबात कमी होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपण आज जाणून घेणार आहोत त्या पाच महत्त्वाच्या चुका ज्या जर तुम्ही आजपासूनच करणं बंद केलं तर तुमच्या देखील वजनामध्ये हळूहळू फरक झालेला तुमच्या लक्षात येणार आहे आणि हा रिझल्ट तुम्हाला फक्त आठवड्याभरात लक्षात येईल. तुमचं शरीर अगदी निरोगी आणि आरोग्यदायी पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने अगदी हलकं होईल आणि वजन देखील कमी व्हायला सुरुवात होईल. तर मंडळी, अजिबात वेळ न घालवता लगेचच जाणून घेऊयात आपले ते पाच चुका ज्या तुम्हाला टाळायच्या आहेत, ज्या तुम्हाला अजिबात करायच्या नाहीयेत जर तुम्हाला देखील अगदी नॅचरली वेट लॉस करायचं असेल तर. तर मंडळी, अजूनही एक लाईक नसेल केला तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग जाणून घेऊयात आपल्या त्या पाच चुका. सगळ्यात पहिली चूक, चूक नंबर एक, जेवण कमी खाणे किंवा जेवण टाळणे. बरेच जण ही चूक करतात, बऱ्याचदा आपल्याकडून या चुका घडत असतात. आपल्याला असं वाटतं की कमी खाल्लं किंवा जेवण टाळलं, एखाद दिवस जेवण केलंच नाही तर आपलं वजन कमी होईल, तर असं अजिबात नाही होत. उलट शरीरामध्ये पोषण तत्वांची कमतरता जाणवते आणि त्यामुळे आपल्याला वीकनेस जाणवतो, आपली तब्येत खराब होते, चक्कर येते, स्नायूंमध्ये कमकुवतपणा येतो, स्नायू आपले जळतात आणि यामुळे मेटाबॉलिझम जे असतं ते मेटाबॉलिझम मंदावतं, मेटाबॉलिझम स्लो होतं आणि कसल्याच पद्धतीने तुमचं वजन कमी होणार नाही. त्यामुळे जर तुम्ही देखील ही चूक करत असाल की जेवण टाळणं किंवा जेवण कमी खाल्लं तर वजन कमी होतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. जेवढं शरीराला लागतं, जेवढी पोषण तत्व तुमच्या शरीराला गरजेची आहेत ती घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे ही चूक आजच करणं बंद करा. अजिबात जेवण स्किप करू नका किंवा जेवण कमी खाऊ नका. जेवढं तुम्हाला गरजेचं वाटतं, जेवढं लागतं आपल्या शरीरासाठी तेवढं तुम्ही खाल्लंच पाहिजे. त्यामुळे ही चूक तुम्ही देखील करत असाल तर अजिबात आजपासून ही चूक करू नका.
आपल्याला जेवणामध्ये आपल्या पन्नास टक्के भाज्या असल्या पाहिजेत, पंचवीस टक्के प्रोटीन असलं पाहिजे आणि पंचवीस टक्के आपल्या आहारामध्ये कार्ब्स हे असलेच पाहिजेत. असा संपूर्ण आहार तुम्हाला घ्यायचाच आहे. एक भाकरी मीडियम साईजची, त्याच्यासोबत भाजी, डाळ, सॅलड आणि यासारख्या गोष्टी आपल्या आहारामध्ये तुम्हाला दररोज घ्यायच्या आहेत. कुठेही जेवण अजिबात स्किप करायचं नाही आहे किंवा कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. जेवढं मी सांगितलं तेवढा पोर्शन तुमच्या आहारामध्ये असलाच पाहिजे. तर हा होता आपला पहिला मुद्दा आणि पहिली चूक जी बरेच जण करत असतात, तर ती तुम्ही देखील करत असाल तर आजपासूनच ती करणं बंद करा. तर तर दुसरा आणि महत्त्वाची दुसरी जी आपली चूक आहे ती म्हणजे झटपट परिणाम शोधणे. म्हणजे काय, तर बऱ्याचदा आपण जलद परिणाम शोधत असतो. दुसरी आपली ही महत्त्वाची चूक आहे, अगदी लक्षात घेण्यासारखी चूक आहे. जलद परिणाम शोधणे म्हणजे काय, तर बऱ्याचदा आपण क्रॅश डाएट फॉलो करतो, भरपूर वेगवेगळे जादुई ड्रिंक्स आपण फॉलो करतो, जादुई डिटॉक्स ड्रिंक्स फॉलो करतो किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या वजन कमी करण्यासाठीचे मेडिसिन्स घेतो, गोळ्या, औषधं, सर्जरी अशा भरपूर साऱ्या गोष्टी आपण करतो, ज्यामुळे तुमचं तात्पुरतं दोन ते तीन किलो वजन तर कमी होतं, पण नंतर काही काळानंतर ते वजन तुमचं डबल वाढू शकतं, ही शक्यता जास्त आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, वजन कमी करणं ही एक प्रक्रिया आहे, कोणत्याही पद्धतीचा शॉर्टकट नाहीये. त्यामुळे ही दुसरी चूक जर तुम्ही करत असाल तर नक्की लक्षात ठेवा, जलद परिणाम शोधण्यापेक्षा, तात्पुरता परिणाम शोधण्यापेक्षा जे तुम्हाला परमनंट रिझल्ट देईल, जसं की महिनाभराचा एखादा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो केला, त्याच्यापासून तुम्हाला पाच सहा किलो वजन तुमचं कमी झालं, तर तो नैसर्गिकरित्या आणि प्रॉपर जो तुमचा तात्पुरती तुमचा तो रिझल्ट नसणार आहे, तो तुमचा परमनंट वेट लॉस असणार आहे. तर तात्पुरते परिणाम शोधण्यापेक्षा तुम्ही परमनंट वेट लॉसवरती भर द्यावा, हेच आपल्याला हा ही दुसरी चूक सांगते. तर ही दुसरी चूक करत असाल तर ती देखील तुम्ही आजपासूनच बंद करा. तर आता आपली नेक्स्ट आणि बऱ्यापैकी सगळ्यांनाच असा गैरसमज असेल अशी तिसरी चूक असणार आहे, ती म्हणजे व्यायाम टाळणे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण डाएट फॉलो केला, प्रॉपर आहार घेतला की आपल्याला व्यायाम करण्याची अजिबात गरज नाही आहे. तर तसं अजिबात नाही आहे. जर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने वजन कमी करायचं असेल, तुमच्या स्नायूंना आकार द्यायचा असेल, शरीराला व्यवस्थित आकार द्यायचा असेल, फिटनेस हवा असेल, प्रॉपर बॉडी शेप किंवा प्रॉपर जर तुमच्या शरीरावरची फॅट असते, चरबी असते ती जाळायची असेल तर व्यायाम करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आहार महत्त्वाचा आहेच, पण त्यासोबतच व्यायाम देखील तितकाच महत्त्वाचा आहे. फक्त डाएट करून वजन कमी होत नाही, तर त्याच्यासोबत जर तुम्हाला चरबी जाळायची असेल तर तुम्हाला व्यायाम ही व्यायाम हा करावाच लागेल. म्हणूनच जर शरीर टोन करायचं असेल, प्रॉपर शेप जर तुम्हाला हवा असेल तर व्यायाम देखील तुम्हाला केलाच पाहिजे. प्रॉपर डाएटसोबत तुम्हाला व्यायाम हा करणं तितकंच गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही चालणं, योगा, प्राणायाम, मेडिटेशन किंवा कोणत्याही पद्धतीचं स्ट्रेंथ ट्रेनिंग जर केलं तर बेस्ट आहे, वेल अँड गुड. प्रॉपर तुमची सगळी शरी शरीरावरची चरबी जी आहे ती वितळते. डाएट आणि प्रॉपर जर व्यायाम तुम्ही केला तर लवकरात लवकर बॉडी तुमची टोन होते आणि शरीराला एक चांगला आकार येण्यासाठी तुम्हाला चांगला त्याच्यापासून बेनिफिट होतो. तर व्यायाम आणि डाएट हे दोन्हीचं कॉम्बिनेशनच याच्यासाठी आहे, प्रॉपर आपल्या बॉडीची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्याला नॅचरली स्किन देखील ग्लो होते. व्यायामामुळे देखील तुम्हाला घाम भरपूर येतो, यामुळे देखील तुम्हाला चांगले बेनिफिट मिळतात स्किनसाठी देखील आणि ओव्हरऑल तुमच्या बॉडीच्या फिटनेससाठी. तर हा ही तिसरी चूक जर तुम्ही देखील करत असाल, तुम्हाला देखील असं वाटत असेल की डाएट करते तर व्यायामाची काहीच गरज नाही, डाएट करून तुमचं वजन तर कमी होईल पण शरीरावरची एक्स्ट्राची चरबी जाळण्यासाठी तुम्हाला व्यायामाची त्याच्यासोबत जोड देणं खूप गरजेचं आहे. ही होती आपली तिसरी चूक. यानंतर चौथी चूक असणार आहे. चौथी चूक अगदी सोपी आणि खूप महत्त्वाची अशी, ज्याच्याकडे आपलं बऱ्याचदा दुर्लक्ष होतं, ती म्हणजे झोप आणि पुरेसं पाणी न पिणे. आता आपली जी चूक जी आहे, आता झोप आपल्याला इतकी जास्त गरजेची असते आपल्या शरीराच्या फिटनेससाठी. झोपेच्या अभावामुळे हार्मोन्स असंतुलित होतात आणि त्यामुळे आपल्याला भूक जास्त लागते. त्याशिवाय जर पाणी आपण कमी पिलं तर आपलं शरीर शरीरामध्ये आपल्या टॉक्झिन्स साठून राहतात, मेटाबॉलिझम मंदावतं आणि त्यामुळे देखील आपली फॅट बर्न करायची प्रोसेस जी असते ती होत नाही. त्यामुळे दररोज तुम्हाला सात ते आठ तास झोप घ्यायचीच आहे आणि दोन ते तीन लिटर पाणी डेली तुमच्या शरीरामध्ये गेलंच पाहिजे. या दोन्हीही महत्त्वाच्या गोष्टी आहेत वजन कमी करण्यासाठी आणि फिट राहण्यासाठी, वजन नियंत्रित करण्यासाठी देखील. त्यामुळे ही चूक देखील तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्याकडून देखील ही चूक घडत असेल तर ती चूक करणं तुम्ही आजच बंद करा. आता आपली शेवटची आणि तितकीच महत्त्वाची चूक जी बरेच जण करत असणार शंभर टक्के, कारण आपल्याला कसं असतं, आज कोणती गोष्ट चालू केली तर आपल्याला लगेचच त्याचा रिझल्ट हवा असतो. तर त्या रिलेटेड ही आपली शेवटची चूक आहे. चूक नंबर पाच, संयमाचा अभाव. तर आपली ही शेवटची पाचवी चूक आहे जी बऱ्याच जणांमध्ये दिसून येते, मला तरी. तर अनेकदा काय होतं, बऱ्याच जणांना दोनच आठवड्यामध्ये खूप जास्त मोठे रिझल्ट दिसावे, खूप जास्त मोठा परिणाम दिसावा असं वाटत असतं. म्हणजे फक्त दोनच आठवडे आपण काही गोष्टी फॉलो करतो आणि आपल्याला वाटतं की खूप जास्त मोठा परिणाम दिसला पाहिजे, तर असं होणार नाही. कारण वजन कमी करणं ही एक हळूहळू होणारी प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये काही कोणती जादूची छडी फिरवली की लगेच आपल्याला हवं ते वजन अचीव झालं असं होत नाही. कोणतीही जादुई ट्रिक याच्यामध्ये नाही आहे. काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या जर आपण फॉलो केल्या तर हळूहळू, पण सातत्याने जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर हळूहळू आणि तात्पुरता परिणाम न मिळता त्याच्यातून तुम्हाला एक परमनंट सोल्युशन म्हणजे कायमचं सोल्युशन, कायमस्वरूपी वजन कमी तुम्हाला याच्यातून झालेलं दिसणार आहे. त्यामुळे जर तुम्ही सातत्य, संयम आणि शिस्त बाळगली तर तुम्हाला जे परिणाम मिळणार आहेत ते टिकाऊ असणार आहेत, ते तात्पुरते नसणार आहेत, ते कायमचं परमनंट तुम्हाला त्याच्यातून वेट लॉस झालेलं दिसणार आहे. तर मंडळी, या होत्या आपल्या पाच अगदी सोप्या आणि इझी अशा काही सवयी, काही चुका ज्या आपल्याकडून घडत असतात, आपल्याकडून कळत न कळत घडतात, आपल्याला माहीत देखील नसतं की आपल्याकडून या चुका घडत आहेत. तर या चुका तुम्ही आजच नोटीस करा. तुमच्याकडून यातली कोणती चूक घडते हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर या चुका जर तुम्ही करणं बंद केलं तर तुमचं देखील वजन अगदी हळूहळू होईल, पण तात्पुरता रिझल्ट न मिळता परमनंट वेट लॉस तुम्हाला मिळेल अगदी नैसर्गिक आणि नॅचरल पद्धतीने. तर नक्की या चुका तुम्ही नोटीस करा आणि त्याच्यावरती काम करा, नक्की तुम्हाला देखील तुमचं वेट लॉस अचीव होईल अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. चला तर मग नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.